नमस्कार, आपण पाहत आहोत Khandesh Prabhat डिजिटल.
ते राष्ट्रवादी पार्टीने मला सांगितलं होतं की तुम्ही माझ्या पार्टीचे सभासद नाही. आज परमेश्वराने त्या शरद पवार तो टाईम आणलेला आहे.
दोस्तों संग मचाने मस्ती, बोरियत की खोल के रस्सी, खुशियों की लगाने डुबकी, आओ चलो सभी झूलेलाल, गर्मियों में सबसे सही.
Jhulelal Water Park and Resort, day night water park, slide for kids and all, food park, snacks के साथ South Indian food, indoor and outdoor game, wave pool, D J, rain dance and many more. Jhulelal Water Park, opposite Jain Valley, Anubhuti School के पीछे, शिरसोली रोड, jalgaon.
Lok Sabha निवडणुकीसाठी jalgaon मतदारसंघातून Vanchit bahujan आघाडीतर्फे प्रफुल्ल लोढा यांची उमेदवारी नुकतीच जाहीर करण्यात आली आहे. या संदर्भात माहिती देण्यासाठी प्रफुल्ल लोढा यांनी जळगावात पत्रकार परिषद घेतली. दरम्यान प्रस्थापितांची मक्तेदारी हुकुमशाही मोडीत काढण्यासाठी माजी उमेदवार असल्याचे प्रफुल्ल लोढा यांनी सांगितले. तसेच मी राष्ट्रवादीत असताना देखील पदाधिकाऱ्यांनी जाहीर केले होते की मी राष्ट्रवादीचा सभासद नाही. आज शरद पवार यांच्यावरच परमेश्वराने ही वेळ आणली की शरद पवारच त्या पार्टीचे सभासद नाही, त्यामुळे त्यांच्यावर जैसी करणी वैसी भरणीची वेळ आली असल्याचे वक्तव्य लोढा यांनी केले आहे. पाहुयात नेमकं ते काय म्हणाले. हेमंत पाटील, Khandesh Prabhat, jalgaon.
माझा अजेंडा असा असणार आहे मित्रांनो की ज्या छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेऊन काही पार्ट्या मतं मागतात, परंतु त्या छत्रपतीचा वंशज उदयनराजासारख्यांना दोन दोन दिवस दिल्लीत भेट होत नाही, त्यांना तिकिटासाठी आता प्रत्येक वेळी असं तडपवलं जात आहे. तर हे जे फक्त शिवाजी महाराज, बाबासाहेब आंबेडकर, हिंदू मुस्लिम म्हणजे हा सर्व जो वाद निर्माण करून ही जी काही लोकांची प्रस्थापितांची जी मक्तेदारी झाली आहे, जे हुकुमशाही झाली आहे, ही मोडण्यासाठी माझी उमेदवारी आहे. मी राष्ट्रवादीमध्ये होतो, परंतु आता तिकीट मागण्यासाठी मी जाणून बुजून गेलो होतो की तुम्ही माझ्यावर अन्याय केला आहे, तर रावेर लोकसभेची उमेदवारी जर तुम्हाला निवडून आणायचं तर मला द्या. तर ते जे प्रस्थापित पुढारी आहे त्यांना मी सांगायला गेलो होतो की तुम्ही माझ्यावर जो अन्याय केला आहे, मी पार्टीमध्ये एवढं काम केलं असल्यावर माझ्यावर जो अन्याय केला आहे तो अन्यायाला जर तुम्हाला दूर करायचा असेल, आणि जे हे बघा परमेश्वराचं जैसी करणी वैसी भरणी आहे. मी राष्ट्रवादीत असताना राष्ट्रवादीच्या नेत्यांनी हे जाहीर केलं होतं की प्रफुल्ल lodha हे आमच्या पार्टीचे सभासद नाही. आज परमेश्वराने असा टाईम आणला की शरद पवारच या त्या पार्टीचे सभासद नाही. तर या जगामध्ये, या धर्तीमध्ये परमेश्वराजवळ कोणत्याही सभासद असो, अल्लाह असो, भगवान असो, जे कोणी परमेश्वर पृथ्वीवर आहे तर हे सत्याचा विजय होत असतो, अन्यायाला वाचा पडत असते. आणि जैशी करणी वैशी भरणीचं साधं उदाहरण आहे की शरद पवार गटाने राष्ट्रवादी पार्टीने मला सांगितलं होतं की तुम्ही माझ्या पार्टीचे सभासद नाही. आज परमेश्वराने त्या शरद पवार तो टाईम आणलेला आहे.
मातंबर, मी तेच सांगतोय, मातंबराविरुद्ध हे अल्पसंख्याक समाजाची लढाई आहे. मातंबर विरुद्ध जे प्रस्थापित पुढारी आहेत त्यांच्या विरुद्ध हे गोरगरीब जनतेची लढाई आहे. मित्रांनो, मी तेच सांगतोय की आत्मा ही परमात्मा आहे. जर माझी आत्मा जिवंत आहे, अशीच मी आपल्या jalgaon जिल्ह्यातल्या प्रत्येक मतदाराला माझं आव्हान आहे की तुमची आत्मा जागृत करा. कोण मंत्री कोण संत्री कोणीच नाही, हे जे मतदार आहे हे सर्वश्रेष्ठ आहे आणि या मतदारांच्या हातात जी पॉवर आहे ती सत्ता बसवण्याची ताकद आहे. तर मला शंभर टक्के गॅरंटी आहे, jalgaon लोकसभेच्या उमेदवारीतून विजयी उमेदवार हा praful lodha वंचित बहुजन आघाडीचाच राहील, हे आपण लक्षात ठेवावं.
गांधी तीर्थ निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, jalgaon. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.